पाहू शकता मित्रांनो, मी प्रकाश शेठ बबनराव काकडे पिंपळवंडी यांच्या गोठ्यावर आलेलो आहे मित्रांनो, म्हणजेच गोल्डनला भेटायला आलेलो आहे. पाहू शकता मित्रांनो, आत्तापर्यंत गोल्डननी इतके घाटात भारी म्हणजे आपल्या मालकाचं नाव इतकं मोठं केलं की प्रमाणाच्या बाहेर. मी super super star V V S मामा राजगुरुनगर खेडून डायरेक्ट पिंपळवंडीला आलेलो आहे. पाहू शकता. आता तुम्ही विचार करा मित्रांनो, की लहान लहान मुलं आहेत. बाळांनो, आपली जर बैल जर गाठात गेल्या हो, तिकडे बघायचं, आपली जर बैल गाठात गेले हो, तुम्ही लगेच टपावर बसता का नाही?
हा मग.
मग असं मोठ्याने म्हणायचं बरं. तुम्ही कुठं बसता बाळांनो?
टाकाव.
टपावर बसता. तुम्हाला किती आनंद वाटतो?
लई.
लय आनंद वाटतो. मग तुम्ही हा जो आनंद आहे तुमचा बैलगाड्याचा समजा, तसाच आनंद शाळेत बी घेता ना तुम्ही, म्हणजे शाळा भरपूर शिकता, म्हणजे शाळेत जाऊन मग तुम्ही बैलगाडा पाहता ना सुट्टीच्या दिवशी, फक्त पिंपळवंडीतच आपल्याला.
हा. हम्म.
बरं बरं. पाहू शकता मित्रांनो, जे लोकांचा जो गैरसमज आहे की लहान लहान मुलं बैलगाड्यामुळं अभ्यास नाही करत किंवा बैलगाड्याला कुठेही निघाले तर लहान लहान मुलं घरी काहीतरी कारण सांगून बैलगाड्याच्या घाटात जातात, असं नसून पिंपळगावमध्ये पिंपळवंडीत एक अशी प्रथा आहे मित्रांनो, बैलगाडा कुठेही जाऊ द्या, कुणीही बैलगाडा पळू द्या, मुलं शाळा शिकूनच आपल्या तालुक्यात जो बैलगाडा पिंपळवंडीचा आहे मित्रांनो, तिथंच बैलगाड्याच्या शर्यतीला जातात, ते बी सुट्टी पाहून. असं नका समजू की बैलगाडा निघाला, पोरांनी दप्तर ठेवलं, चालले बैलगाडा बघायला, असं होत नाही. होतंय का मुलांनो?
नाही.
नाही. मुलं शाळा शिकूनच बैलगाडा पाहायला जातात. याचं नाव आहे मित्रांनो गोल्डन. गोल्डन पाहू शकता, प्रकाश शेठ बबनराव काकडे ह्यांचा हा गोल्डन बैल आहे. हे प्रकाश शेठचे भाऊ आहेत, ते पिंपळवंडीचे सरपंच आहेत. काय नाव आहे आपलं?
राजेश काकडे.
राजेश काकडे म्हणून त्यांचं नाव आहे मित्रांनो. मी सुपरसिद्ध स्टार v v s मामा किती मोठा असलो, माझे जरी मार्केटला कांदा बटाट्याचा गाळा असला, राजगुरुनगरला जरी भाजीपाल्याचे गाळे असले आणि मी स्वतः जरी उद्योगपती असलो तरी मला हा बैलगाड्याचा छंद लहानपणापासून आहे मित्रांनो. मी लहानपणापासून हापचड्डीपासून बैलगाड्याच्या घाटामध्ये प्रत्येक घाटात जाणार म्हणजे जाणार बैलगाड्या क्षेत्रात. मी आता जरी रील स्टार झालो असून तर ते केवळ म्हणजे केवळ बैलगाड्यामुळे झालेलो आहे मित्रांनो, हे विसरून चालणार नाही. कारण का बैलगाडा हा असा छंद आहे मित्रांनो, एक आपण बैलांना इतका जीव लावतो, आपण जसं या लहान लहान मुलांना जीव लावतो त्याच पद्धतीने आपण ह्या मुक्या जनावरांना म्हणजेच नंदीला बैलाला जीव लावतो मित्रांनो. आजही बैलांना गव्हाचं पीठ असू, पेंड असू किंवा बदाम असू मित्रांनो, बरेच प्रकारचं आपल्याला जेवढं खाद्य लागतं मित्रांनो त्याच्या डबल आपण बैलांना खर्च करतो. मित्रांनो ह्या गोल्ड गोल्डन ना गोल्डन बैलाचं शिंग मोडलं होतं त्यावेळी मालकानी ह्या बैल ज्या खरेदीला घेतलाय त्याच्या डबल प्रकाश शेटनी ह्या बैलावर खर्च केला आहे मित्रांनो. हा असा बैल आहे मित्रांनो, हा बैल नसून हा नंदी आहे. आणि हा नंदी मित्रांनो आपल्या दावणीला म्हणजेच आपल्या गोठ्यात बांधल्यानंतर इतकं प्रेमळ आणि इतकी लोकं पाहायला येतात मित्रांनो. हा आनंद गगनात मावत नाही. हा आनंद तुम्हाला सांगतो पैसे देऊन मिळत नाही मित्रांनो, हा आनंद घ्यावा लागतो मित्रांनो. तुम्हाला सांगतो ह्या गोल्डन किती खर्च आला गोल्डन आतापर्यंत?
दीड एक लाख रुपये खर्च आला.
दीड लाख रुपये बैलाला खर्च केलाय केवळ आणि केवळ त्याचं शिंग मोडल्यानंतर त्याला ज्या वेदना झाल्या त्या वेदनातून तो बैल बरा करण्याचं काम जे केलेलं आहे प्रकाश शेटनी, अक्षरशः प्रकाश शेठ दोन दोन दिवस जेवत नव्हते.
कॅन्सर होता.
का तर आपला गोल्डन गोल्डनच ना गोल्डन आपला गोल्डन हा बरा व्हावा ह्यासाठी प्रकाश शेटनी अख्ख्या गावाला जेवण घातलं आणि तो बैल म्हणजेच नंदी गोल्डन हा बरा झालेला आहे पूर्णपणे.
हा
अजूनही मित्रांनो कुठल्याही घाटात जाऊ द्या गोल्डनला, हा कुठल्या खांदी पळतो? हा डावी खांदी पळतो, पाहू शकता मित्रांनो. आता आता लवकरात लवकर म्हणजेच किती तारखेला यात्रा आहे आपली?
बावीस एकवीस बावीस.
एकवीस बावीस तारखेला पिंपळवंडीची यात्रा आहे मित्रांनो. आवर्जून तुम्ही त्या यात्रेला, आता घाटाचं इतकं सुंदर काम चालू आहे मित्रांनो, तुम्ही आवर्जून सगळेजण पिंपळवंडीच्या घाटात म्हणजे प्रकाश शेठ बबनराव काकडे यांच्या घरी जरी पिंपळवंडीला आले तरी जेवायला आले तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो.
सुसज्ज घाट चालू काम चालू आहे.
प्रकाश शेठ बबनराव काकडे हे खानदानी गाडा बैलावाले आणि ते किती लोक जरी आली कुणी आलं आणि मन मिळावं माणूस, मन मिळावं. मी जर कधी पानवाळ्यात जर चालाय गेलो ना पोरांनो तर प्रकाश शेठ आवर्जून म्हणतात, मामा आहे बरं का, दोन मिनटं थांबू रे, गाडी थांबव रे. त्यादिवशी कुठं मला वाटतं चरवली चालले होते प्रकाश शेठ, तुम्हाला सांगतो थांबले हो थांबले प्रकाश शेठ थांबले, लय आनंद वाटला हो मला, लय आनंद वाटला. मी स्वतः तुम्हाला सांगतो तिथं थांबलो, प्रकाश शेठ म्हणले मामा एक शिट्टी मारा, तुम्ही तुमचं नाव घ्या हो. तुम्हाला सांगतो पिंट्या ग्रुप बैलगाडा म्हटलं की मला इतका आनंद होतो, प्रमाणाच्या बाहेर आनंद होतो मित्रांनो. असा आनंद मित्रांनो गगनात पावत नाही. तुम्ही मित्रांनो आवर्जून पिंपळवंडीला आले तर प्रकाश शेठच्या गोठ्यावर हाकेच्या अंतरावर म्हणजे हायवे टच प्रकाश शेठचा गोठा आहे, बैलगाडा आहे मित्रांनो, तुम्ही आवर्जून या. मी सुपरसिद्ध स्टार v v s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. मला एक आवड आहे, तुम्ही आवड निर्माण करा.
आपल्या आपल्या गावचं नाव, आपल्या पिंपळवंडीचं नाव v.v.s मामा अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचवणार आहे. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबला हा संपूर्ण चॅनल किंवा ही जी रील आहे हे यूट्यूबला मी टाकणार आहे, हे शेवटपर्यंत बघा मित्रांनो. यूट्यूबला माझा चॅनल आहे v.v.s मामा तीनशे एक्कावन्न, फेसबुकला आहे मित्रांनो v.v.s मामा यार फॉलो करा. आणि यूट्यूबला आपलं इंस्टाला आहे v.v.s मामा. माझे चाळीस पन्नास अकाउंट फेक उघडले आहे मित्रांनो. फेक उघडले तर उघडू द्या, पण तुम्ही तुमच्या हिमतीवर चाला, मी माझ्या हिमतीवर चालतो, तसं तुम्ही चाला. तुम्ही स्वतःचा अकाउंट उघडा, मी उघडलेला आहे. माझे सत्तावन्न म्हणजे एवढे फॉलोअर झालेले आहे मित्रांनो. मी जसं मन लोकांचं जिंकलेलं आहे तसंच तुम्ही मन जिंका आणि आपापल्या बैलागाड्याची, आपल्या नंदीची शूटिंग काढा मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, असं नंदी पाहायला मिळत नाही मित्रांनो. हे आपल्याला आपल्या मुलाबाळासारखे असतात, आपला परिवार आहे हा असं समजून तुम्हीही मित्रांनो आवर्जून ही रील शेवटपर्यंत बघा. परत एकदा पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटनेने मला बोलवलं, प्रकाश शेठ बबनराव काकडे यांनी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला आणि मी त्यांच्या बैलगाड्याची रील काढली. मित्रांनो, अवश्य तुम्ही रील बघा. परत एकदा सर्वांना पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा. पाहू शकता मित्रांनो, प्रकाश शेठ बबनराव काकडे पाटील यांचे हे बैलगाड्याचे फोटो पहा मित्रांनो. हा आन-, आनंद गगनात मावत नाही, एवढा मोठा आनंद आहे. पहा मित्रांनो हा जल्लोष, वाह.
पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटना पिंपळवंडी, नाद एकच bailgadasharyat. नाद करा पण पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटना. पहा मित्रांनो, लहान लहान मुलंसुद्धा बैलाला आपल्या म्हणजेच आपल्या मालकाला आपल्या घरचं जे लेकरू आहे ते सुद्धा बैलांवर घोडीवर बस बसताना पहा, बैल धरताना पहा मित्रांनो, किती आनंद आहे.
गोल्डन
गोल्डन, वा पहा मित्रांनो, गोल्डन काय पळणी, वा घाटाचा राजा.
तो हा.
आता मित्रांनो, सगळ्यात जास्त बैलावर कुठल्या किंवा नंदीवर कुठल्या प्रेम असन तर ते म्हणजे लक्षावर. लक्षा एकदा जर नाव घेतलं प्रकाश शेठ बबनराव काकडे यांचं जर नाव घेतलं पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटना आणि लक्षाचे उपाय आहे म्हणलं ना, पहिला साहेबराव आढळराव नाव घेणार. पाहू शकता प्रकाश शेठचा लक्ष बैल आलेला आहे. प्रकाश शेठ काकडे यांचा लक्ष बैल आला ना, लोक जर चहा पित असली जेवत असली ना मित्रांनो, ती उठून येणार लक्षाची बारी बघायला. इतका पळतो की प्रमाणाच्या बाहेर. तुम्ही किती वर्षापूर्वी घेतलाय लक्ष?
हा, आठ महिन्यापूर्वी.
आठ महिन्यापूर्वी. आठ महिन्याचा असताना घेतलाय.
नाही नाही, आठ महिन्यापूर्वी घेतलेले आम्ही.
बरं बरं, मग आत्ताच घेतलाय नवीन.
हा, आठ महिने.
आठ महिन्यापूर्वी घेतलेला हा लक्ष आहे. हा कुठला घेतलाय?
हा, इथं वडगाव आनंदला पादिरवाडी म्हणून गाव आहे.
पाहू शकता मित्रांनो, वडगाव आनंदला पादीर म्हणून गाव आहे, पादीरवाडी म्हणून गाव आहे, त्या गावात हा लक्ष घेतलेला आहे आठ महिन्यापूर्वी.
पादिरवाडी.
केवढ्याला घेतलेला आहे?
एक्कावन्न हजार रुपये.
फक्त आणि फक्त एक्कावन्न हजारला घेतलाय मित्रांनो. इतका पळतो. पाहुणा तुम्ही मला सांगा बरं का इंजिनियर साहेब, आता तुम्ही तर आमचे आमच्या इकडे टाकळकर भरपूर आहे, तुम्ही टाकळकर आहे, मी तुम्ही किती बाऱ्या बघितल्या आतापर्यंत लक्षाच्या?
मी आत्तापर्यंत वीस वेळा घाटात गेलेलो आहे याच्याबरोबर.
वीस वेळा घाटात लक्षाबरोबर ते स्वतः प्रकाश शेठ बरोबर गेले. आणि पळ कशी आहे?
त्याची पळ म्हणजे त्याच्याबरोबर कुठला बैल टिकूच शकत नाही, अशी परिस्थिती होती.
जसा आपण म्हणतो मित्रांनो, मांडेकरां संतोष मांडेकरांचा लक्षा, तसंच प्रकाश शेठ बबनराव काकडे यांचा लक्षा. आज आठच महिने झाले त्यांनी घेऊन, पण तुम्हाला सांगतो आठच महिन्यात त्या लक्षाने इतकं नाव मोठं केलं प्रकाश शेठचं, इतकं नाव मोठं केलं. तर प्रकाश शेठने तुम्हाला सांगतो उन्हाळा व्हायच्या आतमध्ये आपल्या लक्षासाठी काय पाहिजे आणि आपल्या लक्षाला किती गरम होईल किंवा काय होईल ह्यासाठी प्रकाश शेटनी स्वतः पाहू शकता. हे कुठल्याही बंगल्यालाही नसतं असं सीट म्हणजे मॅट बसवलेलं आहे, पाहू शकता वर तुम्ही. असा गोठा प्रकाश शेटनी बनवलेला आहे मित्रांनो की गोठ्यामध्ये आल्यानंतर इतका आनंद होतो प्रमाणाच्या बाहेर. मी सुप्रसिद्ध स्टार v.v.s मामा स्वतः राजगुरुनगर खेडवरून डायरेक्ट पिंपळवंडीला म्हणजेच प्रकाश शेठच्या गोठ्यावर पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटनेला खास व्हिजिट द्यायला आलोय मित्रांनो. तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत यूट्यूबला पहा, इंस्टाला पहा. इंस्टाला हा व्हिडिओ v.v.s मामानी पोस्ट होईल. हा व्हिडिओ माझं एकच अकाउंट आहे, लोकांनी चाळीस फेक अकाउंट उघडलेत मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पहा, v.v.s मामा तीनशे एक्कावन्न, तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण दिसेल मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आज पाडवा आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो हा जो नंदी आहे, हे हा नंदी पाहायला मिळत नाही मित्रांनो. इतके मालक लोक ह्या नंदीला म्हणजे आपल्या बैलाला जीवापाड प्रेम करतात. अशी माणसं जीवनामध्ये बघायला सुद्धा मिळत नाही, इतके प्रेम करतात. आमचा आंबेगाव तालुका असू, खेड तालुका असू, जुन्नर तालुका असू, हवेली असू, मुळशी असू, शिरूर असू मित्रांनो, इतके प्रेम करतात आमच्या इकडले लोक बैलांवर प्रमाणाच्या बाहेर. पाहू शकता मित्रांनो, कमी खरेदीचं आहे पण लई नाव गाजवलं प्रकाश शेटचं. असा हा लक्ष आहे. आत्ताच त्या दिवशी कुठल्या घाटात झाली बारी?
वडगाव पिरला घाटात राजा.
वडगाव पीरला घाटाचा राजा झाली मित्रांनो. किती झाली?
दहा सेकंद चौतीस मिनिट.
दहा सेकंद चौतीस मिली पॉईंट वडगाव पिरला यांनी बारी भिडवलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, असा हा लक्षा. लक्षाचं वर्णन करावं तेवढं थोडं आहे का तर लक्षा नावाच्या बैलांमध्ये खरंच मित्रांनो काहीतरी दैवशक्ती आहे. जसा आपला राजूशेठ वसंतराव जवळेकर यांचा मन्याबाई होऊन गेला, तसंच मित्रांनो आपला म्हणजे आपापल्या घरची जी बैलं आहेत प्रत्येकाची, प्रकाश शेठचा हा लक्षा इतका पळतो. मन्याबाईंनी नाव हिंदकेसरी म्हणून जगप्रसिद्ध किताब मिळवला. तसंच मित्रांनो प्रत्येक गोठ्यातले प्रकाश शेठ असतील, हे टाकळकर असतील किंवा अभंग असतील, वाघ असतील मित्रांनो, ही मित्रमंडळी प्रत्येक घाटात आपापलं नाव लौकिक करतात, किताब मिळवतात. मित्रांनो बैलगाडा हा फक्त फक्त नावापुरता पळवला जातो. बैलगाडा आपण ज्यावेळी घाटात घेऊन जातो मित्रांनो, यात्रा म्हणलं की इतका आनंद होतो मित्रांनो प्रमाणाच्या बाहेर. बैलगाड्याची यात्रा म्हणलं की इतका आनंद होतो. मी वयाच्या पंधरा वर्षापासून आमचे वडील आत्ता हयात नाही, पण कैलासवासी विठ्ठलराव बाबुराव सांडवर हबप होते. आमचा पुन्हा मार्केटला कांदा बटाट्याचा गाळा आहे गुलटेकडीला. आमचे वडील पहिल्यापासून आमचे आजोबा कैलासवासी बाबुराव गेनू सांडभोर आमचाही गाडा बैल आहे, छंद आहे आम्हाला लहानपणापासून. आम्ही पानमळा सांडभोरवाडीमध्ये राहतो, आमच्याकडे बैल आहेत, आमच्याकडे गाडा आहे. मित्रांनो पाहू शकता, लक्षा तुला v.v.s मामाचा मानाचा मुद्रा. लक्षा तू असं सर्वांचं मन जिंकत राहा बाळा, मी कायम तुझ्या भेटीला येत जाईन मोठ्या, असंच प्रेम ठेव रे बाळा. वा पाहू, हा लक्षा म्हणजे v.v.s मामाचा लाडका. पहा मित्रांनो, त्याला जरा थोडी गुळाणीला साठवाजी बाबाच्या इथे जरा थोडी दुखापत झालेली आहे. बैल पळायच्या मूडमध्ये होता, नाही गाडा पळवता आला. लक्षा नाराज नको, हा जुपणी नाही झाली त्याची, पण लक्षा एकदा जर घाटात आला तर शिस्त पद्धतीने पळायचं नाव आहे, त्याचं नाव आहे लक्षा.
जुपणी नाही झाली, जुपणी नाही झाली.
त्यांचं नाव आहे प्रकाश शेठ बबनराव काकडे पाटील पिंपळवंडी. तुम्हाला सांगतो, कुठलाही बैल आडगा असू द्या बरं का टाकलं सर, कितीही बैल आडगा असू द्या, पण लक्षाबरोबर झोपला ना तो बैल सरळच पळणार पळणार. ही v.v.s मामाची गॅरंटी. कितीही बैल आडगा असू द्या, कसाही असू, त्याला हा लक्षा सरळच पळायला शिकवणार. कितीही बारीक बारीक वासरा असू द्या, त्यांना सुद्धा हा लक्षा पळायला शिकवणार. v.v.s मामाची गॅरंटी. आज तुम्हाला पाडव्याच्या संपूर्ण बैलगाडा मालक असो, बैलगाडा शौकीन असू, सर्वांना v.v.s मामाकडनं तुम्हाला पाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच v.v.s मामा प्रेम राहू द्या आयुष्यभर. मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहे. मला कधीही बोलवा, कुठल्याही बैलगाड्यावाल्यांनी मला कुठेही बोलवा, मी तिकडे येईन, मुलाखत घेईन. आपल्या बैलाची म्हणजेच आपल्या नंदीची माहिती किंवा आपल्या मालकाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवीन. माझा v.v.s मामा म्हणून यूट्यूबला चॅनल आहे, v.v.s मामा तीनशे एकावन्न यूट्यूबला चॅनल आहे. v.v.s मामा इंस्टाला फॉलो करा, v.v.s मामा फेसबुकला ॲड फॉलो करा. मित्रांनो पाहू शकता. धन्यवाद. पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटना पिंपळवंडी पाहू शकता, आम्ही सर्वजण निघालेलो आहे सडवलीच्या घाटात. पाहू शकता, पाहू शकता. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. टाळ्या. पाहू शकता मित्रांनो, मी सुपरसिद्ध स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता मी आलेलो आहे पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटना, प्रकाश शेठ बबनराव काकडे, पिंपळवंडी. फायनल सम्राट मित्रांनो, एक नंबर बैलांची दावण आहे त्यांची, पाहू शकता. मी आज पाडव्याच्या मुहूर्तावर मला एक कार्यक्रम होता पिंपळवंडीला. प्रकाश शेठ भेटले, म्हणले मामा काही करून आपल्या गोठ्यावर या, बैलांची जरा माहिती द्या. तर मी स्वतः त्यांच्या गोठ्यावाल्याला पाहू शकता मित्रांनो, एक नंबर फळीपोटचे मानकरी आहेत, फायनलचे मानकरी आहे मित्रांनो. कुठल्याही घाटात जाऊ द्या, एक नंबरचे आत्तापर्यंत त्यांनी बक्षिसं मिळवलेली आहेत. असे आमचे प्रकाश शेठ बबनराव काकडे पाटील, मुक्काम पोस्ट पिंपळवंडी, पिंट्या ग्रुप बैलगाडा संघटना. हा कुठल्या खांदी पळतो?
हा उजव्या खांदा.
हा उजव्या खांदी पळतो. पाहू शकता मित्रांनो, हा उजव्या खांदी पळतो मित्रांनो, पाहू शकता आतापर्यंत. आणि याला किती वर्षापूर्वी घेतला?
त्याला एक वर्ष झालं.
एक वर्षापूर्वी घेतला. आणि कुठल्या बाजारातून घेतला होता?
नाही, बाजारात घरगुती घेतला.
घरगुती? घरगुती घेतला होता.
तीन लाख पंचवीस हजार रुपये घेतला.
घरगुती आपला तीन लाख पंचवीस हजार रुपयाला घरगुती घेतलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, इतका पळतो की हा नुसताच बैलगाड्याला पळत नाही, तर हा छकडीला सुद्धा पळतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इतका पळतो की आपल्या प्रकाश शेठचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात केलं. अशी हे बैलगाड्याची धावण आहे त्यांची मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, वैशिष्ट्य यांचं सांगायचं म्हणजे जुनाट बैलगाडा मालक येते. किती वर्षापासून बैलगाडा पळवतो तुम्ही? या इकडं.
नाही नाही,
लहानपणापासूनच आवड आहे त्यांना.
हा का?
हो दादा, कट कर.
कट करते आता.